नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. सर्वात अगोदर हा जो व्हिडिओ आहे तो आहे गुरुपौर्णिमेचा. तर वेदांतीच्या स्कूलमध्ये होती गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन. तर तिथे गेलो होतो, म्हणजे तिथे आम्हाला इन्व्हाइट केलं होतं, तर त्यामुळे आम्ही गेलेलो होतो. तर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर वेदांतीना छान असे म्हणजे आईवडिलांची जी पूजा असते ओवाळणे वगैरे, तर सर्वप्रथम गुरु तर मुलांचे आईवडीलच असतात. त्यामुळे त्यांच्या स्कूलमध्ये हा फंक्शन ठेवला होता. म्हणजे हा छोटासा कार्यक्रम होता, परंतु खूप छान आणि एक प्रेरणादायी असा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. म्हणजे मुलांना हीच तर शिकवण असते ना, लहानपणापासून त्यांच्या मनावर चांगले प्रतिबिंब रुजवणे हेच शिक्षक घडवतात. तर शिक्षकांना शिक्षक गुरु असतात, परंतु त्या अगोदर आईवडील गुरु मानले जातात. आईवडील नंतर शिक्षक, म्हणजे गुरु ज्ञान देतो, आईवडील आपल्याला समाजामध्ये कसं राहायचं हे शिकवतात, ही शिकवण दिली जाते. तर त्यामुळे आपली जी गुरुपौर्णिमा आहे ती अत्यंत उत्साही होऊन जाते आणि एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक छान अशी भावना येते की की या जगामध्ये आपण कसे वावरायचे. तर वेदांतीच्या स्कूलमध्ये हा जो कार्यक्रम असल्यामुळे तिथे आम्हाला इन्व्हाइट तर केले होते. तर इकडे वेदांतीला ओवाळायला, म्हणजे तिची ही एक म्हणजे पहिल्यांदाच ती ओवाळत होती, त्यामुळे ती ही समजत नव्हते की काय लावावं अगोदर काय नाही. तर तिथे त्यांच्या ज्या टीचर वगैरे आहेत त्यांनी सर्वांनी सांगितलेच होते आणि तिला मी देखील सांगत होते. तर खूप छान असं केलं होतं आणि मनाला एकदम भावलं हे हा जो क्षण होता तो, म्हणजे खूप छान वाटलं की म्हणजे बघा ना, किती छोटी समजा वेदांती तर छोटी आहे आणि तिनं छान असं संपूर्ण सांगितल्याप्रमाणे केले होते, पाय धुवून वगैरे. नंतर ती यांचे दर्शन घेतले, परत माझे दर्शन घेतले. खूप मस्त वाटलं, मनाला अगदी भावला हा क्षण. तर हा जो कार्यक्रम झाला होता ते हा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व मुलांचे, छोटे छोटे मुलं, एल के जी मुलांचा हा कार्यक्रम होता एल के जीच्या. तर त्यानंतर ह्या छोट्या छोट्या मुलांनी छान असा प्रति प्रतिसाद दिला होता या कार्यक्रमाला. तर इकडे पालक आले होते काही, तर त्यांचे देखील छान असे इथे ओवाळून त्यांचे औक्षण करण्यात आले. आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या स्कूलमधनं एक ग्रुप फोटो काढला, म्हणजे आपापले मुलं समोर घेऊन. तर काहींचे काही मुलांचे पालक आले नव्हते, म्हणजे लेट वगैरे झाले असेल.
आणि आता आम्हाला जायचं आहे घरी, कारण की घरी पण म्हणजे पाहुणे आले आहेत आणि भरपूर असं मला राड बहीण आहे. तर गडबड गडबड आवरून चालले होते मी घरी. तर वेदांतीला वाटलं होतं आता मग आमच्यासोबतच घरी यावं, पण ती काय आली नाही.
तर आम्ही आलो शनी शिंगणापूरला, कारण की सकाळी तिकडे वेदांतीच्या स्कूलमध्ये जाऊन आले आणि आता झालेला आहे आरतीचा टाईम. तर तिकडे चालू आहे शनिदेवाला, म्हणजे आत्ताच आंघोळ वगैरे घातली असेल, कारण मी काय याच्या अगोदर बघितलं नाही. आता चढवत आहे त्यांना हार. तर आणि त्यांना मेन म्हणजे झाकलं जातं आरतीच्या वेळेस, तर ते का त्याचं रहस्य अजूनही मला माहीत नाही.
माय राणी माय ओ भाई बेन का झाली.
होमवर्क बघ. वाव, टिकलीतली छान लावली, कुठून लावली बघू थांब. ए बघू तुला
नाहीये माझ्याकडे.
बघ, माझी केस संध्याकाळ झाले आहे की नाही. किती वाजले आता? वाजले आम्हाला याला पावणे नऊ घरी.
टिकली कुठे गेली मम्मी?
सकाळपासून धावपळ धावपळ चालू होती आज, आहे की नाही?
कुठे आहे टिकली?
हम्म
टिकली.
बर, आरडू नको. बघू टिकली आमच्या वेदांती बघा किती किती छान टिकली लावली. दाखव दाखव ना. हो तिकडं नाही, मोबाईलवर लावून कसं काय दिसन त्यांना? तू टिकली लावायची तुला चालन का?
हा.
नको.
नाकाला.
<laughs> हो, होमवर्क कसं आहे बघू बरं आज होमवर्क. आता बघते मी वेदांतीचा होमवर्क.
अ
न्यू दिली का तुला ही?
हम्म. तू बघ होमवर्क.
नाही बघ आता आमच्या वेदांतीनं
अच्छा केलं.
मराठी उ रू ऋषीचा दिला का? वाव, रू ऋषीचा काढला आमच्या वेदांतीनं. बॅक कॅमेऱ्याने दाखवू का? बघा रू खूप छान काढलं बरं का वेदांतीनं.
अभि डॉल.
हे बघा आमच्या वेदांतीची स्टडी, हँडरायटिंग छान आहे, छान आहे बरं का पिलू.
अभि डॉल. हम्म.
पण इथं नाही काढलं ना तू हे ऊसाचा?
काय मम्मी, मी छोटी आहे ना, मला चुकीचं आता मग.
हम्म नाही, तुला तसं वाटतं. छान काढते तू.
अगं लाईन मध्ये नाही, थोडा चुकीचा.
अगं तू छान काढती, हे बघ किती छान काढलं.
तर आज वेदांत तर आज वेदांतीच्या स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा साजरी केली होती, तर तिकडे गेलो होतो आणि त्यानंतर येऊन मग मी गेले होते ऑफिसला.
आई.
आणि आत्ता तसंच आम्ही गेलो होतो शनी शिंगणापूरला, म्हणजे सहाच्या नंतर. तर आता वाजले घरी यायला पावणे नऊ. आता छानपैकी फ्रेश व्हायचं, जेवण करायचं, म्हणजे उपवास सोडायचा आहे की नाही, आणि मग काय करायचं, मग बाकीचं आवरायचं आणि मग झोपायचं. आणि आता आमच्या वेदांतीला आली असेल झोप एकदम मस्त. चला, असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. बाय कर पिलू.
हाय.
बाय.
हाय.
बाय.
हाय.
<laughs> बर.